नुकतंच मोदी सरकारने वक्फ बोर्ड अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यात सुधारणा करणारं विधेयक लोकसभेत सादर केलंय. त्यावरून आता महाराष्ट्रात राजकारण सुरू झालं आहे. वक्फ बोर्ड अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव या विधेयकावरून महायुतीकडून उद्धव ठाकरे गटाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होत आहे. आठ ऑगस्टला गुरुवारी वक्फ बोर्ड संशोधक विधेयक लोकसभेत मांडला. त्यावेळी ठाकरे गटाचे नऊ खासदार चर्चेला अनुपस्थित होते. त्यामुळे ठाकरे गटाची या विधेयकाबाबत नेमकी भूमिका काय हा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीत मुस्लीम समुदायाने महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केलं. त्यामुळे ठाकरे गटाचे नऊ खासदार निवडून आले. महाराष्ट्रात यावरूनही राजकारण सुरू झालं आहे. मुंबईतील वर्सोवा विधानसभा क्षेत्रात पुन्हा ठाकरेंना डिवचणारे बॅनर्स लागले आहेत. मुस्लीम बहुल परिसर असलेल्या भागात मशिदीबाहेर हे बॅनर्स लागले आहेत. बॅनरवर ठाकरेंना वक्फ बोर्डच्या निर्णयावरून सवाल विचारण्यात आला आहे. मुसलमानांची मतं भरभरून घेतली, पण जेव्हा मुसलमानांच्या हक्कासाठी लढण्याची वेळ आली, वक्फ बोर्डवर बोलण्याची पाळी आली तेव्हा साहेबांचे नऊ खासदार पळून गेले, अशा आशयाचे बॅनर सर्वत्र पसरले आहे.